आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी।
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी। आ जाओ ऑन the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी जो तूने ये बात न माने। सनसेट का टाइम हो, ठंडी ठंडी रेत हो, let's go to party यारा, मुझसे ना अब वेट हो। म्यूजिक चला दो, शुरू करो पारी, हो गई देर, बोतल पिला दो मुझको बस।
नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी प्रियंका पाटील शेळके. मी सध्या आहे नगर कल्याण रोडवरील रेनबो वॉटर पार्क या ठिकाणी आणि या ठिकाणी येण्याचं विशेष कारण म्हणजेच प्रभाग क्रमांक पंधरा मधील माजी नगरसेविका सुवर्णताई जाधव यांनी स्वतंत्र दिनाचं औचित्य साधत खास महिलांसाठी एन्जॉयमेंट करण्यासाठी या वॉटर पार्क मध्ये आमंत्रित केलं होतं आणि उद्दंड असा प्रतिसाद त्यांना मिळालाय. महिलांनी इथं असणाऱ्या वेगवेगळ्या राईडचा मनसोक्त असा आनंद घेतलाय आणि या ठिकाणी पाण्यात खेळून झाल्यानंतर पोटभर जेवणाचाही आनंद घेतलाय. चला तर इथल्या माता भगिनींशी आपण गप्पा मारूयात.
हॅलो नगरकर, मी जीवनलता पोखरणा. सर्वात आधी आजच्या तुम्हाला गोकुळाष्टमी आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे आज सुट्टीचा दिवस आणि सकाळपासनं रेनबोला जायचं रेनबोला जायचं हे सकाळपासून चालू होतं आणि सुवर्णाताई जाधव यांनी आजचा हा कार्यक्रम इथे अरेंज केला. सुट्टीमुळे आम्ही सगळ्या राईड्सचा पूर्ण दिवसभर एन्जॉय घेतलाय आणि जेवणाची नाश्त्याची सोय असल्यामुळे आम्हाला घरची काही काळजीच नव्हती. आमच्यासोबत आलेल्या प्रत्येक लहान मुलं असो, लेडीज असो, पूर्ण सर्कल खूप सुंदर असा आम्ही एन्जॉय केलेला आहे आणि याबद्दल सुवर्णाताईंचे आणि पूर्ण परिवाराचे खूप खूप धन्यवाद. असंच आम्हाला सहकार्य करत जा आणि आनंदात ठेवत जा.
सुवर्णाताईंचा स्वभाव एवढा छान आहे ना, इथं सातशे रुपये तिकीट होतं म्हणून आम्ही आलो नव्हतो, पण आज त्यांनी फ्री दिलं म्हणून आलो.
पण त्यांनी एवढी सगळी सोय इतकी छान केली ना, आणि त्यांचे खूप धन्यवाद. आणि त्यांना ह्या निवडणुकीत त्यांना नक्कीच निवडून येणार. त्यांचे कामच खूप चांगलं आहे, एवढं छान काम आहे ना त्यांचं, ते नक्की निवडून येणार आहे.
खूप छान वाटते. सुवर्णाताईंनी आम्हाला खूप छान सुंदर सु- संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. खूप आम्ही पहिल्यांदाच वॉटर पार्कला आलो, खूप छान एन्जॉय केलंय, खूप मस्त वाटतंय.
त्यांच्यामुळे आम्हाला बाहेर पडायची संधी मिळाली आणि एन्जॉय करायची संधी मिळाली. पहिलं आम्ही आम्हाला सूर्य सुवर्ण जाधव यांना धन्यवाद करायचे आहे. त्यांनी आम्हाला खूप छान संधी दिली पंधरा ऑगस्ट या, या दिवशी आणि ह्या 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 पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येऊन छान एन्जॉय केलं पाण्यामध्ये सुद्धा. आणि अ, बा आम्ही घरी असे कपडे घालू शकत नाही, इथे येऊन ते कपडे घालून एन्जॉय करतोय. <laughs> धन्यवाद.
आमच्या प्रभागातल्या सुवर्णताई जाधव यांनी एक सुंदर असा वॉटर पार्क मध्ये महिलांसाठी आज अ, खूप सुंदर असं नियोजन केलंय कार्यक्रमाचं. अ, त्याबद्दल मी प्रथम सुवर्णताईंचे मनापासून खूप खूप आभार मानते. आणि आज आमच्या प्रभागातल्या पाहतात तर असंख्य महिला अशा सगळ्या एन्जॉय करतायत आणि सगळ्या अशा खूप म्हणजे धमाल, मौज, मस्ती. आणि परत अ, दुसरी गोष्ट म्हणजे इथे त्यांनी एवढी सुविधा व्यवस्थित दिलेली आहे की ओनली वन फक्त महिलांसाठीच हा कार्यक्रम त्यांनी खूप छान नियोजन केलंय. आम्ही सग सर्व महिला सदैव त्यांच्या पाठीशी राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फारच छान, आम्हाला फारच छान वाटलंय. आजचा जो कार्यक्रम जाधव साहेबांनी ठेवला आहे, सर्व महिलांना एकत्र क- करण्याचा त्यांचा उपक्रम जो आहे फारच सुंदर होता. आम्ही खूप एन्जॉय केला आणि जेवण वगैरे आमची नाश्तापासून तर जेवणापर्यंत सगळी सुविधा त्यांनी केली. खूप खूप धन्यवाद त्यांचे, ताईंचे आणि साहेबांचे.
अच्छा लग रहा है, इधर लेडीज के वजह से कार्यक्रम रखेले, वो अच्छा लगा. सब इसमें एंजॉय किया, अच्छा लगा. वो भी सब इसमें बैठ गए, कुछ छोड़ी नहीं मैंने. <laughs> ठीक है, धन्यवाद.
वार्ड क्रमांक पंधरा मधल्या महिला म्हणजे सगळं आज इथं म्हणजे एन्जॉय करतात. सुवर्णताईंचे धन्यवाद धन्यवाद त्यांनी आज इथं कार्यक्रम ठेवला. हा फार छान कार्यक्रम आहे. सगळ्या वार्डातल्या पंधरा क्रमांक मधल्या महिला सर्व जमा झाल्या, नाही का? छान वाटलं, सगळ्या महिला होत्या, खूप छान वाटलं.
वार्ड क्रमांक पंधरा मधील वॉटर पार्क इथे सर्व महिलांसाठी आम्हाला छान वाटलं, इथे खूप एन्जॉय केला.
पंधरा वॉर्ड नंबरच्या महिलांना अं, आमंत्रित केलं होतं वॉटर पार्कला एन्जॉय करण्यासाठी. तर सगळ्या महिलांनी खूप प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी खूप छानपणे एन्जॉय केलं. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
इथे येऊन आम्हाला खूपच सुंदर वाटलं. ह्याच्यापूर्वी आम्ही हा अनुभव कधी घेतलेला नाहीये. आणि जे आता दत्ता जाधव आणि सुवर्णाताई जाधव यांनी जो आयोजित केलाय महिलांसाठी, तो खूपच सुंदर आणि अवर्णनीय आहे.
असे कार्यक्रम त्यांनी वारंवार ठेवावे ही अपेक्षा. महिलांसाठी आजचा दिवस खूपच एन्जॉय. पंधरा ऑगस्ट हे खूप छान निमित्त झालं, त्यामुळे सर्वांना मुलांना वगैरे सुट्टी पण असते आणि एन्जॉय खूपच छान झाला, खूप म्हणजे खूपच सुंदर.
अ, मला आज खूप छान वाटलं इकडे येऊन. एकंदरीत सुवर्णाताई आणि दत्ता अ, दादांनी जो काही कार्यक्रम ठेवलेला आहे महिलांसाठी तो खूप मस्त आणि एक नाविन्यपूर्ण उपक्रम वाटला. त्या निमित्ताने आम्ही खूप एन्जॉय केला. तर अ, सुवर्णाताईंचे आणि दत्ता दादांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
वाटतं या इथे खेळून, एन्जॉय करून. जेवण वगैरे खूप छान आहे, यातल्या राईड्स वगैरे पण छान आहे. आम्ही फुल एन्जॉय करतोय आणि कसं रोजची ड्युटी आणि त्यातून वेळ काढून आम्ही हा एन्जॉयमेंट करतोय. सुवर्णताईंनी थोडंसं आम्हाला रिलीफ दिलाय, त्यामुळे सुवर्णताईंचे आणि दत्तादादांचे खूप खूप आभार.
तर आज अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त सुवर्णाताई जाधव यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला महिलांसाठी. आम्हाला सगळ्यांना फुल एन्जॉय करता आलं. फ्री एंट्री होती, मुलांनी पण छान एन्जॉय केलं आणि नाश्ता वगैरे जेवण पण छान दिलं होतं त्यांनी. तर अ, आम्ही त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
अ, सुवर्णाताई दत्ता जाधव यांनी खूप अ, म्हणजे महिलांसाठी पंधरा ऑगस्ट निमित्त खूप अ, छान हे आयोजन केले त्यांनी. अ, खूप छान वाटते, कारण की महिलांसाठी हे असं म्हणजे एक वेगळं हे पाहिजे, कारण की प्रत्येक महिला घरकामातच व्यस्त असते, तिला एक दिवस तरी त्यांनी म्हणजे महिलांचा एक विचार त्यांनी करून खूप छान केले कार्यक्रम. अ, एकदम अ, व्यवस्थित जेवण वगैरे, मुलांसाठी खूप एन्जॉय खूप एन्जॉय केलाय. मनापासून त्यांचे आभार.
आजचा कार्यक्रम खूप छान वाटला आणि महिलांसाठी तर खूपच महत्वाचा होता. कारण काय आहे, महिला घरकामातून याच्यातून बाहेर निघत नाही, पण आज खास महिलांसाठी, त्याच्यामुळे मॅडमचा खूप खूप अभिनंदन. <laughs> असाच कार्यक्रम करत जा मॅडम.
खूप छान वाटतं ऍक्च्युली. मी मी आई वगैरे लोकांना घेऊन आले होते. आमच्या कॉलनीतल्या अजून पण बायका होत्या आणि सगळे खूप खुश होते. म्हणजे एवढं छान सगळ्या राईड्स वगैरे सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं मनसोक्त आणि मस्त सगळ्यांना खूप आवडलं. लहान मुलांनी पण खूप एन्जॉय केलं. जेवण पण खूप छान होतं. खरंच खरंच खूप खूप thank you. आणि अं, परत असे कार्यक्रम करत राहा, म्हणजे आम्हाला पण हुरूप येतो की हा बाबा येऊ असं.
या ही ट्रिप इतकी मस्त आली, इतकी मस्त आली, काय सांगू तुम्हाला. इथं एक से एक बडकर एक राईड आहे आणि या इथं स्विमिंग पूल, वेब पूल सगळे, स्लाइड्स बीड्स सगळे. इथं क- तुम्ही एकदा येऊनच बघा, खूप मस्त आहे. Thank you सुवर्ण काकू.
आज या ठिकाणी आम्ही महिलांसाठी फ्रीमध्ये कॉस्ट्यूम दिले. त्याचप्रमाणे या ठिकाणी नाश्त्यापासून जेवणापर्यंतची सगळी सुविधा, सगळी अरेंजमेंट केली होती आणि या ठिकाणी पाऊस असून देखील सर्व महिलांनी चांगल्या पद्धतीने एन्जॉय केलं. आज अ, माझा प्रभाग क्रमांक पंधरा वॉर्ड क्रमांकासाठी मी अ, आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने बऱ्याचशा महिला घरातून अ, बाहेर मनमोकळेपणाने निघत नाही, तर मी आज जसं आपलं अ, भारताला स्वातंत्र्य मिळालं तसं महिलांसाठी एक मेळावा, फन मेळावा म्हणून आयोजित केला होता. तर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रभागातील महिलांनी उपस्थिती दाखवून अतिशय अगदी स्वातंत्र्य मिळाल्यासारखं त्यांनी एन्जॉयमेंट केली. मी या ठिकाणी आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आणि गोकुळाष्टमीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करते आणि सर्व महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या, चांगल्या पद्धतीने एन्जॉय केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.